इन्शुरन्सचे पैसे जे आहेत ते पाच हजार कोटीच पकडले आहेत, पण आमचा अंदाज आहे साडेसात ते दहा हजार कोटी रुपये आम्हाला त्यातनं मिळतील. पण कन्झर्वेटिव्ह अंदाज आम्ही पकडलाय, कारण त्या संदर्भात अजून क्लेम जाणे आणि ती सगळी प्रोसेस होणे आहे. पण हा जरी आपण पकडला कन्झर्वेटिव्ह अंदाज तरी एकूण राज्य सरकारच्या वतीनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज हे आपण या ठिकाणी देतो आहोत.
शेतकऱ्यांना ओल्या दुष्काळाच्या सवलती लागू करणार अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तर पुढील आठवड्यामध्ये मदतीची घोषणा करून दिवाळीपूर्वी ही मदत देणार असं देखील फडणवीसांनी म्हटलं.
सरकारच्या बातमीनुसार शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी पीक विमा संदर्भातील आलेली आहे. पीक विम्याची आतुरतेने वाट बघणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत मोठी आनंदाची बातमी सरकारने दिली. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी आता महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने बसून कॅबिनेट बैठकीमध्ये हा निर्णय घेतलेला आहे. भरपूरशा शेतकऱ्यांचं महाराष्ट्र राज्यामध्ये नुकसान झालं शेती पिकाचं, तर या नुकसानीची भरपाई आता या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजूर करण्यात आली. आता या पीक विमाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी हिरवा कंदील दाखवण्यात आलेला आहे. सर्व शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. शेतकरी आतुरतेने वाट बघत होते पीक विमा कधी मिळणार, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा आला नव्हता. तर मग शेतकरी बांधवांनो, आता बघा पहिला टप्पा वितरित होऊन एक महिना झाला, पूर्ण इथं महिना झाल्यानंतर आता दुसऱ्या टप्प्याची वाट हे शेतकरी बघत होते, परंतु शेतकऱ्यांना दुसरा टप्पा कधी मिळणार याची शेतकरी बांधव आतुरतेने वाट बघत होते. आता त्या दुसऱ्या टप्प्यासाठी तुमची वाट संपलेली आहे. आता बैठकी पार पडलेल्या सरकारच्या या बैठकीमध्ये मोठा निर्णय सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आणि खुश करणारी बातमी आता सरकारने दिली. बऱ्याचशा दिवसांपासून शेतकरी बांधव पीक विम्याची आतुरतेने वाट बघत होते, परंतु कसल्याही प्रकारेमध्ये त्यांना निधी जमा झाला नव्हता. आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार असल्याची मोठी माहिती आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितली. कसल्याही प्रकारमध्ये तुमच्या खात्यामध्ये दिवाळीच्या आधीचे पैसे जमा होण्याची माहिती त्यांनी सांगितलेली आहे. बघा, हा महत्त्वाचा निर्णय शेतकऱ्यांसाठी सरकारने घेतलेला आहे. शेतकरी बांधवांनो, स्टार्टिंगला तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याची माहिती त्यांनी स्वतः सांगितलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, अगदी एका मिनिटांमध्येच आपण लगेच पाहून घेऊया की पात्र कोणते शेतकरी असणार आहे, कोणते शेतकरी अपात्र असणार आहे. त्या सर्व शेतकऱ्यांना हे पैसे जमा होणार. तुमचं अपात्रतेच्या लिस्टमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला कदाचित पैसे जमा होणार नाही आणि तुम्ही जर पात्र लिस्टमध्ये बसत असाल तर सर्व शेतकऱ्यांना हा पैसे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हेक्टरी तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा होणार आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये जमा होणार, संपूर्ण सविस्तर माहिती सांगतो. बघा शेतकरी मित्रांनो, आता भरपूरशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही निधी जमा होण्याची माहिती त्यांनी सांगितली. आता न्यूजमध्ये पेपरमध्ये देखील ही बातमी समोर आली आहे. आता सरकारच्या निर्णयानुसार पीक विम्याचा दुसरा टप्पा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये वितरण करण्यात येणार असल्याची माहिती सरकारने जाहीर केली. आता गेल्या दोन महिन्यांपासून पीक विमा कधी येईल कधी येईल असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये येत होता, परंतु शेतकरी भरपूरशा दिवसांपासून प्रतीक्षा करत होते. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक रुपया देखील जमा झाला नव्हता.
त्यामुळे शेतकरी बांधव इथं संतापाने इथं व्यस्त झाले होते. बघा शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचा प्रश्न प्रलंबित असताना इथं दौऱ्यावर आलेले कृषी मंत्री दत्तात्रय भरणे हे सर्व शेतकऱ्याला माहिती देत आहे. आता सोशल मीडियावरती देखील त्यांनी व्हिडिओ एक अपलोड केलेला आहे. दत्तात्रय भरणे साहेबांनी आता गाडी चालवली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी त्यांनी आनंदाची बातमी सांगितली. कसल्याही परिस्थितीमध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण पैसे टाकणार असल्याची माहिती त्यांनी स्वतः सांगितलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेती पिकाचं नुकसान झालं असेल आणि तुम्हाला नुकसान भरपाई कधी मिळेल अशी तुम्ही आतुरतेने वाट बघत असाल तर सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमीच आपल्याला आजची म्हणावं लागणार आहे. शेतकऱ्यांनी स्पष्टपणे इथे विचारलं, आम्हाला नुकसान भरपाई कधी मिळणार, आम्हाला पीक विमा कधी मिळणार, आम्हाला अजूनपर्यंत पीक विमा मिळाला नाही. तर मग शेतकरी बांधवांनो, आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्पष्टपणे सांगितलं, कसल्याही परिस्थितीमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी हस्तांतरित होत आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, कोणत्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार, कोणत्या जिल्ह्यांमध्ये निधी जमा होणार आणि हेक्टरीप्रमाणे तुम्हाला किती रुपये मिळणार आहे, संपूर्ण सविस्तर माहिती सांगतो. परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून शेती संदर्भातील आणि इतर योजना संदर्भातील माहिती सर्वात आधी तुम्हाला भेटत राहणार. बघा शेतकरी मित्रांनो, आता भरपूरशा आंदोलनाच्या नंतर कृषी मंत्र्यांनी तात्काळ स्पष्टपणे विधान केलं आहे, ज्यामुळे आता दुपारी तुमच्या खात्यामध्ये दोन वाजतापासून हे वितरण होण्याची माहिती त्यांनी सांगितली. भरपूरसे शेतकरी आतुरतेने वाट बघत होते, तर त्या शेतकऱ्यांची वाट संपली असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आताच राज्य सरकारने इथं केंद्र सरकारकडून निधी मागवलेला आहे. आता बऱ्याचशा दिवसांपासून इथं अफवा पसरत होत्या की तुम्हाला पीक विमा मिळाला मिळाला, परंतु कोणालाच इथं पीक विमा मिळाला नव्हता. बघा शेतकरी मित्रांनो, कुठल्याही इथं अफवांवर विश्वास ठेवू नका, त्यांना बळी पडू नका असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आता बघा शेतकरी बांधवांनो, निवडणुकीपूर्वी दिलेला शब्द आणि सरकारने कर्जमाफीचा शब्द देखील दिला होता, तो देखील पूर्ण केला नव्हता. परंतु आता शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील त्यांनी केली नाही. आता शेतकऱ्यांना कर्जमाफीची आवश्यकता आता तत्काळ नाही, परंतु शेतकऱ्यांना पीक विम्याची आवश्यकता आहे, नुकसान भरपाईची आवश्यकता आहे, असं स्पष्टपणे विधान आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे कसल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार असं त्यांनी सांगितलं. फक्त काही पात्र आणि अपात्र शेतकऱ्यांची यादी त्यांनी सांगितलेली आहे. पात्रतेच्या यादीमध्ये तुम्ही बसत असाल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आणि अपात्रतेच्या यादीमध्ये तुम्ही बसत असाल तर कदाचित तुम्हाला पैसे जमा होणार नाही, असे स्पष्टपणे विधान त्यांनी सांगितलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, भरपूरशा शेतकऱ्यांसाठी त्यांनी तात्काळ हे तीन हजार सातशे कोटी रुपयांची निधी इथं मंजूर करण्यात आलेली आहे. स्वतः केंद्र सरकारकडून राज्य सरकारने मागवलेली आहे. आता हे निधी बँकांना देऊन टाकलेली आहे. फक्त या ठराविक अठरा जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आज दुपारपासूनच हे वितरण होण्याची माहिती त्यांनी सांगितलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, भरपूरशे शेतकऱ्यांना पैसे जमा होणार नाही त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्याची माहिती देखील त्यांनी सांगितली. दोन हजार बावीस पासून तर चोवीस पर्यंत ज्या काही शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईचा पीक विमा नोंदवला असेल तर त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्याची माहिती त्यांनी सांगितली. आता कसल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार अशी डायरेक्ट माहिती आता स्वतः न्यूजपेपरच्या माध्यमातून आणि मीडियाच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितली. आता बघा कोणकोणत्या पिकाला तुम्हाला किती रुपये मिळणार हे देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. तुम्ही कापूस पिकासाठी दोन हजार बावीस पासून तर चोवीस, तेवीस, पंचवीस पर्यंत तुम्ही जो काही पीक विमा भरला असेल तर त्या पाठोपाठ शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार. सोयाबीन, कांदा, बाजरी, हरभरा, मूंग, उडीद, ज्वारी तर या सर्व पिकांसाठी जो काही तुम्ही पीक विमा नोंदवला असेल तर सर्व नोंदणीचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार असल्याची माहिती त्यांनी स्वतः सांगितलेली आहे. आता हेक्टरी भरपूरशा शेतकऱ्यांना किती रुपये मिळणार हे देखील महत्त्वाचा प्रश्न त्यांनी क्लिअर केलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पी एम ए बी वायचं पोर्टल तुम्हाला ओपन करून बघायचं आहे. त्या पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती तुम्हाला जितकं रक्कम इथं दाखवत असेल, जितकं अमाऊंट तुम्हाला तिथं शो करत असेल तितकंच अमाऊंट तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याची माहिती त्यांनी स्वतः सांगितलेली आहे. कारण की भरपूरशा शेतकऱ्यांना हे ब तिथं पन्नास हजार रुपये दाखवत आहे, भरपूरशा शेतकऱ्यांना पाचच हजार रुपये दाखवत आहे आणि भरपूरशा शेतकऱ्यांना दहा हजार, पंचवीस हजार, तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार अशा प्रकारे तिथं रक्कम दाखवत आहे. तर तुम्हाला किती रक्कम दाखवत असेल तर तितकीच रक्कम तुमच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती त्यांनी स्वतः सांगितलेली आहे. कारण की भरपूरशा शेतकऱ्यांनी खोटी माहिती देत सरकार देत नाही आणि त्यांनी सांगितलेली आहे तर खरी माहिती त्यांनी सांगितलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या बँकांमध्ये तुम्हाला जमा होणार हे देखील महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर जिल्ह्यांची यादी आपण बघणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, State Bank of India, Bank of India, Post Payment Bank, त्यानंतर H D F C Bank, Bank of Baroda, Kotak Mahindra Bank, I C I Bank, State Bank of India, नंतर पंजाब नॅशनल बँक. त्यानंतर बघा इथं भरपूरशा बँकांचा समावेश केलेला आहे. I C I bank देखील असणार आहे, Central Bank of India, Canara Bank, त्यानंतर Maharashtra Bank, Indian Bank, Indian Overseas Bank, जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank, Central Bank of India. तर या सर्व बँकांमध्ये तुम्हाला पैसे जमा होणार असल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली आहे. त्यानंतर बघा जिल्ह्यांची यादी आपण बघून घेऊया. चिंता करू नका, जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की या जिल्ह्यांमध्येच तुम्हाला पैसे जमा होणार. तर बघा शेतकरी मित्रांनो, पात्र जिल्ह्यांची यादी त्यांनी सांगितली. तर बघा पहिला जिल्हा यामध्ये सांगण्यात आलेला आहे नागपूर, त्यानंतर नाशिक, त्यानंतर लातूर, पुणे, जालना, रत्नागिरी, नंदुरबार, रायगड, बीड, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, बुलढाणा, सातारा, सांगली, नंदुरबार, जालना, कोल्हापूर. तर या सर्व जिल्ह्यांची यादी त्यांनी सांगितलेली आहे. चंद्रपूर देखील यामध्ये असणारा, सोलापूर, कोल्हापूर, अहमदनगर, अकोला, अमरावती, वर्धा या सर्व पात्र जिल्ह्यांची यादी त्यांनी सांगितली. या अठरा जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी पहिल्या टप्प्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची माहिती त्यांनी सांगितली. आता बघा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहे, तर सर्व छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणं इथं शक्य नसतो, कारण की काही तांत्रिक अडचणी इथे उपलब्ध होत असते. तर एकसकट जर पैसे तुमच्या खात्यामध्ये टाकले तर कोणत्याच शेतकऱ्यांना पैसे जात नाही, कोणाला पैसे जात असते तर कोणाचे पैसे पेंडिंग राहत असते, कोणाचे पैसे पूर्णपणे ट्रान्सफर होत नाही. तर अशा काहीतरी तिथं अडचणी, तांत्रिक अडचणी इथे येत असते, म्हणून या अठरा जिल्ह्यांमध्ये त्यांनी पैसे टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक नसेल तर करून घ्या, त्यानंतर farmer I D काढली नसेल काढून घ्या. तर हे सर्व कामे तुम्हाला तात्काळ करून घ्यायचे आहे. बाकी अशा पद्धतीची माहिती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाची व्हिडिओ जर का डेली पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.